सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
गेल्या टर्मला ज्यावेळेस विरोधी आघाडीला घवघवीत यश दिलं, एक नगराध्यक्षासह 10 नगरसेवक दिले, पण सत्ता आली नव्हती. ठीक आहे, विरोधी आघाडीला सत्ता आली नव्हती, पण विधानसभा म्हणतोय, सॉरी, जयसिंगपूर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये एक विरोधक म्हणून जिवंत भूमिका पाहिजे होती नगरसेवकाची, ती झाली नाही. आता परत विरोधक जोमानं कामाला लागल्यात आणि राहतील का त्यांनी तसं? जयसिंगपूर मतदारांनी काय विचार करावा?
आता जयसिंगपूरच्या जनतेनं आम्हाला घवघवीत यश मिळवून द्यावं, आम्हाला बहुमत द्यावं दाखवू. यापूर्वी त्यांना अनेक वेळा संधी मिळालेली आहे. विरोधकांना एकदा संधी देणं हे जयसिंगपूरच्या जनतेचं सुद्धा कर्तव्य आहे.
जयसिंगपूर शहराच्या नागरिकांच्या दृष्टीने सर्वसामान्य एक प्रश्न, निवडून यायच्या आधी राजकीय नेते आम्ही हे करू, आम्ही ते करू असे आश्वासन देतात आणि निवडून आल्यानंतर नागरिकांच्या हातात तुरा देतात आणि राजकीय आपल्या ह्याच्या पोटी, म्हणजे जो आपला राजकीय बळ मिळतो त्याच्या पोटी स्वतः अवैध धंदे सुरू ठेवतात. याबद्दल तुमचं काय मत आहे?
असं काही होणार नाही आहे. आम्ही तिघं चौघं इथं जे काही प्रमुख आहोत, आम्हाला एकदा जयसिंगपूरच्या जनतेनं घवघवीत बहुमत मिळवून द्यावं आणि त्यांच्या काही तक्रारी असतील त्या आम्ही जरी सभागृहात नसलो तरी त्याला उत्तर द्यायला आम्ही तिघं चौघं बांधील आहोत, हे हमी आम्ही देतो.
जयसिंगपूर शहराची जी आता निवडणूक आहे नगरपालिकेची, ही बघायला गेली तर ही निवडणूक जयसिंगपूर शहरासाठी आहे की यड्रावकरांच्या विरोधात आहे?
जयसिंगपूर शहरासाठी. आम्ही देशभर काम केलेलं आहे. एका कुठल्याही व्यक्ती आमच्या दृष्टीनं महत्वाची नाही आहे, पण शहरातल्या माणसाला चांगल्या पायाभूत सुविधा देणं, शहरातल्या माणसाला, गरीब माणसाला शिक्षणाच्या संध्या उपलब्ध करून देणं आणि भ्रष्टाचार मुक्त शहर करणं हे आमची काही जबाबदारी आहे आणि म्हणून याच्यामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे.